नमस्कार. पारितोष अमोलीवरती खूपच चिडलेला असतो. पारितोष अमोलीच्या सटासट कानाखाली मारतो आणि अमोलीला म्हणतो, अमोली तुझ्याकडून मला ही अपेक्षा नव्हती. अमोली तू असं का वागलीस? असं वागून तुला काय मिळालं देव जाणे. पण एक गोष्ट लक्षात ठेव अमोली, तुझा हा खोटेपणा एक ना एक दिवस सर्वांच्या समोर येणारच आणि तेव्हा मात्र तुला कोणीच माफ करणार नाही. अमोली तू असं वागून एक गोष्ट सिद्ध केली आहेस, ती म्हणजे तू कधीच सुधारू शकत नाहीस. अमोली मी तुला कधीच माफ करणार नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र अमोली मोठ्याने बोलते, पुरे झालं. खरं तर मलाच कोणाशी बोलायची इच्छा राहिलेली नाही. खरं सांगायचं तर मला कळून चुकलंय की तुम्ही सर्वजण कसं वागताय ते. पारितोष, अरे तुला माझी अजिबात काळजी नाही, तुला काळजी असेल ती फक्त आणि फक्त त्या भूमीची. तेव्हा पारितोष बोलतो, अजिबात नाही, मला तुझी सुद्धा काळजी आहे, पण तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. प्लीज हे सर्व थांबव, कारण तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय अमोली. तेव्हा अमोली बोलते, पारितोष खरं सांगायचं तर मला अजिबात कोणत्याच गोष्टीचा विचार करायचाच नाहीये. खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचं आहे. त्यावेळेला लगेच पारितोष बोलतो, पुरे झालं, आता सगळ्याच गोष्टी मला कळून चुकल्यात आणि त्याचसाठी मी तुला स्पष्ट काय ते सांगतो. काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. हे बाळ भूमी आणि आकाशचं आहे आणि ते त्यांच्या जवळच राहणार आणि तू जर का त्यांच्यापासून हे बाळ हिरावून घेण्याचा प्रयत्न करत असशील तर तू चुकीचं करतेस हे लक्षात ठेव. आणि काही झालं तरीसुद्धा मी तुला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. त्यावेळेला मात्र अमोली बोलते, पुरे पारितोष पुरे, तुला जे काही बोलायचं होतं ते तू बोललास, पण आता मात्र मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही. लवकरात लवकर सगळं काही नीट होणारच आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र पारितोष खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. पारितोष अमोलीला म्हणतो, अमोली खरंच सॉरी. त्यावेळेला मात्र अमोली मोठ्याने बोलते, पुरे पारितोष, मी तुझं मगाशी खूप काही ऐकलं पण आता नाही. आता मला तुझं काहीच ऐकायचं नाही पारितोष, आणि खरं सांगायचं तर मला काही ऐकण्यात इंटरेस्टसुद्धा नाही.
पारितोष प्लीज तू आत्ताच्या आता इथून निघून जा. तेव्हा पारितोष बोलतो, मी इथून निघून जाणार नाही. अमोली, तुझं जर का माझ्यावरती प्रेम असेल तर प्लीज तू माझ्यावरती विश्वास ठेव आणि तू प्लीज समजून घे. जर का तू समजून घेतलंस तर बरं होईल. खरं सांगायचं तर मला आता तुझ्याशी या गोष्टीवरती बोलायचंच नाही आहे. प्लीज मला क्षितिजाला घेऊ देत आणि तिला तिच्या आईच्या हाती सोपवू देत. तेव्हा अमोली बोलते, तू काय बोलतोयस कळतंय का? त्यावेळेला पारितोष बोलतो, तुझं माझ्यावरती प्रेम आहे की नाही एवढं फक्त मला सांग, बाकी मला काहीच ऐकायचं नाही. तेव्हा मात्र पारितोष खूपच घाबरलेला असतो. त्याला काय बोलावं तेच त्याला कळत नाही. तो खूपच हादरलेला असतो. शेवटी पारितोष मोठ्याने बोलतो, पुरे, म्हणजे तुझं माझ्यावरती प्रेम नाही तर, तुला मला समजून घ्यायचं नाही तर, खरं सांगायचं तर तू मला समजून घेतलं असतंस तर मला आवडलं असतं, पण लवकरात लवकर मला सगळं काही नीट ऐकायचं आहे, प्लीज बोल. तेव्हा अमोली बोलते, नाही मला ऐकायचं, मला समजूनच घ्यायचं नाही. एक मला कळून चुकलंय ते म्हणजे लवकरात लवकर सगळं काही नीट झालंच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. सगळं काही नीट झाल्याशिवाय मी काहीच ऐकून घेणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पारितोष खूपच चिडतो आणि तो लगेच क्षितिजाला स्वतःच्या जवळ घेतो आणि अमोलीचा हात धरत तिला फरफटत महाजनांच्या घरी घेऊन येतो. तेव्हा लगेच मोठ्यानी पारितोष बोलतो, भूमी, आकाश. तेव्हा भूमी बोलते, पारितोष तू? तेव्हा लगेच भूमी पारितोष जवळ येते आणि पारितोषला म्हणते, पारितोष, क्षितिजा माझी मुलगी आहे, मला कळलंय. पारितोष प्लीज अमोलीला समजाव. अमोली जे काही वागते ते चुकीचं वागते, प्लीज प्लीज समजून घे ना. त्यावेळेला लगेच पारितोष मोठ्याने बोलतो, भूमी मला कळलंय क्षितिजा तुझी मुलगी आहे. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी याच संबंधी बोलायचं होतं. यापुढे अमोली तुमच्या आयुष्यात लुडबुड करणार नाही. क्षितिजा तुमची मुलगी आहे तर ती तुमच्या जवळच राहणार. तुम्हाला काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला अजिबात एकटं सोडणार नाही. आणि स्वतः पारितोष क्षितिजाला भूमीच्या हातात सोपवतो आणि अमोलीला बोलतो, अमोली चल. त्यावेळेला भूमी पारितोषला बोलते, पारितोष thank you, तुझे आभार कसे मानू तेच कळत नाहीत मला. पारितोष खरं सांगायचं तर हे सर्व तुझ्यामुळेच झालंय, कारण तू मला माझ्या बाळाला आणून दिलंयस, मी तुझे आभार कसे मानू. तेव्हा पारितोष बोलतो, आभार मानायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुझ्या सोबत आहे आणि कायम सोबतच राहणार. आणि मला पूर्णपणे खात्री आहे तू कधीच माझा विश्वासघात करणार नाहीस. तेव्हा मात्र पारितोष खूपच खुश असतो आणि पारितोषला खूपच आनंद झालेला असतो. पारितोष भूमीला बोलतो, भूमी खरं सांगायचं तर अमोलीसुद्धा वाईट नाही, पण तुला तर माहिती आहे क्षितिजाला तिने किती माया लावली ती. तेव्हा भूमी बोलते, मी अमोलीला वाईट म्हणतच नाही, अमोली चांगली आहे मला कळून चुकलंय, पण तिलासुद्धा समजायला पाहिजे ना ती काय वागते आणि काय नाही ते. मी अमोलीला कधीच क्षितिजाला भेटण्यापासून अडवणार नाही, पण तिने सुद्धा तिची खरी आई कोण हे ओळखलंच पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र पारितोष अमोलीला बोलतो, अमोली प्लीज सॉरी बोल, आणि खरं सांगायचं तर तू सॉरी बोललीस तर मला बरं वाटेल आणि मला खूपच आनंद होईल. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अमोली बोलते, thank you भूमी, तू माझ्या नवऱ्याला फितवलंस आणि माझ्या क्षितिजाला माझ्यापासून तोडलंस, पण एक गोष्ट लक्षात ठेव, एक ना एक दिवस मी क्षितिजाला घेऊन जाईनच. त्यावेळेला पारितोष बोलतो, जाऊ देत ना भूमी, जित्याची खोड काही मेल्याशिवाय जात नाही हेच खरं. तू तिच्याकडे अजिबात लक्ष देऊ नकोस आणि आम्ही आता हे शहर सोडून कायमचं निघून जातोय. तेव्हा अमोली बोलते, मी कुठेही येणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पारितोषचा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.